मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे राज्य शासनाकडनं आता परत एकदा तेराशे शेहेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा जो काही निधी आहे, हा निधी त्या संदर्भातील shasan nirnay आज आलेला आहे. हा जो काही shasan nirnay मित्रांनो, या shasan nirnay कसा आहे, कसं आपण समजून घेणार आहे, तेराशे शेहेचाळीस कोटी रुपये कसे वाटप होणार आहे. तोपूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघा, हे जे काही तेराशे कोटी रुपये याच्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, हे आपल्या सगळ्यांना आता चांगलंच कळून चुकलं, कारण की आपल्यासोबत या गोष्टी घडल्या, शेती पिकाचं नुकसान झालं, हंगामातील पुढच्या गोष्टींसाठी शेतकऱ्यांना पैसे मिळण्या मिळावे यासाठी राज्य शासनाकडनं महसूल व वन विभागातर्फे हा जी आर पारित करण्यात आला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना आता राज्य शासनाकडनं बघा हा जो काही जी आर आला आहे या जी आरवर आपण बोलणार आहोत आज डायरेक्टली. बघा, shasan nirnay काय म्हणतो की सप्टेंबर महिन्यामध्ये पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजी नगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात जिल्ह्यांसाठी मित्रांनो बघा, सात जिल्ह्यांसाठी अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांचं नुकसान झालं आणि त्यासाठी हे जी काही बघा तेराशे छप्पन्न कोटी म्हणजे तेराशे छप्पन्न कोटी लाख तेराशे तेरा कोटी छप्पन्न लाख रुपये असं आपण आपल्या भाषेमध्ये सिंपल बोलून घेऊया. तेरा कोटी छप्पन्न लाख रुपये निधी वितरण करण्यासाठी राज्य शासनाची मंजुरी देण्यात आली. shasan nirnay काय सांगतो तेही आपण शेवटपर्यंत बघून घ्या, म्हणजे काही क्युरी असतील काय त्यांचं म्हणणं या, कारण की प्रत्येक विभागासाठी काही काही वेगवेगळ्या गोष्टी त्या लावत आहेत. शासन निर्णयानुसार जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार उपलब्ध माहितीच्या आधारे ही निधी वितरित करण्यात येणार आहे. ही जी काही पैसे ते पैसे डी बी टी पोर्टलच्या ला माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. चालू हंगामातील बघा, चालू हंगामातील यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीसाठी करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीच्या याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना काटकसर करायची नाही किंवा कोणाला जास्त कोणाला जास्त कमी असं तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने याची काळजी घेणं की सगळ्यांना समान निधी हा वाटप होणार आहे याची काळजी घेणे गरजेचं आहे. आता सर्व निकषांचे काटेकोरपणे पालन करणे या सगळ्या गोष्टी अतिवृष्टीच्या जे काही निकष आहेत त्या निकषाच्या संदर्भात जे की म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये निधी वितरित करण्यात यावा, नैसर्गिक आपत्तीने केलेल्या अटी व शर्तींची तिथे पूर्तता करण्यात यायला हवी. नंतर हे लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी ही जिल्हाधि जिल्हाध्यक्षाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात याव्या. <clears throat> म्हणजे याद्या याद्या लावण्यात येतील आणि या याद्यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना तिथे निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर सदर निधीतून करण्यात आलेल्या खर्चाचे लेखा म्हणजे त्यांनी व्यवस्थितरित्या पडताळणी करणं गरजेचे, जो काही खर्च होईल तो खर्च, कारण की हे जे काही वित्त सचिव असतात हे वित्त सचिवांची साईन झाल्यानंतरच हा जो काही निधी असतो हा निधी वाटप करण्यात येत असतो मित्रांनो. असा हे जे काही जिल्हे आहेत हे जिल्हे आपण एकदा परत बघून घेऊया की आपल्याला त्यांनी सांगितलं की कुठले जिल्हे आहेत की पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजी नगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांसाठी तेराशे छप्पन्न कोटी रुपये वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. हा shasan nirnay, हा shasan nirnay आता पारित करण्यात आलेला आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा.